नाटकाचं नाव एकदम ॲप्रोप्रिएट आहे माझ्यासाठी. याचं कारण अंशुमनला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भूमिकांमध्ये पाहिलं आहे, परंतु अशा पद्धतीची साधी सोपी एकदम आपल्या घरातली भूमिका बघताना पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे पाहिले न मी तुला हे नक्की पहिलं काम बघून लोकं म्हणतील. पण मी खरंच सांगेन की नात्यांची गोष्ट आहे, ही आपल्या घरात घडणाऱ्या एकमेकांच्या जिव्हाळ्याची माणसं आहेत त्यांची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की नुसतं नवरा बायको नाही, तर मित्रमैत्रिणी म्हणा, जोडप्या म्हणा, उभयता म्हणा, होणारे, होऊन गेलेले, साठी ओलांडलेले, या सगळ्या नात्यांमध्ये काय काय गमती घडतात. बरं, त्या गमती घडल्यानंतर आपण नंतर त्यावर विचार करतो का? बरं, केलं तर ते गोष्टी आपण एक्सेप्ट करतो का? तर या सगळ्याच गोष्टींचा उहापोह म्हणजे आमचं नाटक आहे, सुनील हरिश्चंद्र लिखित दिग्दर्शित पाहिले न मी तुला. आणि मला असं वाटतं की ह्या नाटकात म्हणजे मी, सुवेधा देसाई आणि हेमंत पाटील तिघे काम करतो आहे. परंतु काम करणं म्हणण्यापेक्षा ना ह्या नाटकाने आम्ही एक चौथी भिंत तोडलेली आहे. ती काय माहिती आहे का? ह्या नाटकात आम्ही जसं काम करतो आहे तसं बऱ्याचशा गोष्टी आम्ही प्रेक्षकांना ऑन the spot विचारतो. म्हणजे आता हे काय वाटतं तुम्हाला याच्यावर, तुमचं काय मत आहे? प्रेक्षक रिॲक्ट होतात आणि ती रिॲक्शन म्हणजेच तुमचं नाटकात असलेलं किंवा नात्यामध्ये असलेली इन्व्हॉल्वमेंट. आणि मला असं वाटतं ज्यांचं नात्यावर प्रेम आहे, नात्यामध्ये त्यांना फार आपुलकी आहे, असं जिव्हाळा आहे, ते नक्कीच हे नाटक बघायला येतील. आणि मी तर म्हणेन की माझ्या माता भगिनी, मित्र मैत्रिणी ज्या कोणी असतील त्यांनी यायचंच आहे, पण सोबत तुमच्या आव्हानं पण घेऊन यायचं आहे, मित्राला पण घेऊन यायचं आहे, होणाऱ्या आव्हान पण घेऊन यायचं आहे. पण मला असं वाटतं की नुसतं घेऊन येऊ नका, तर नाटक बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच काहीतरी विचार कराल एकमेकांबद्दल, हे तुम्हाला 100% खात्री देतो. नाटकच असं अप्रतिम आहे. म्हणून मी सांगितलं की पाहिलं न मी तुला असं एकमेकांना बोलाल तुम्ही. नुसतं विनोद म्हणता येणार नाही, त्याला ह्युमर म्हणूया आपण. कारण आपण घरात वावरताना विनोद करतोच, पण त्याला एक लेवल असते. दुसरी गोष्ट, नुसतं विनोद करत नाही, आपण इमोशनलसुद्धा होतो, कधी चिडतोसुद्धा आणि कधी कधी एक उपदेशात्मकसुद्धा बोलतो. सो मला असं वाटतं की फिलॉसॉफिकल कॅरेक्टर आहे आणि ते बघताना आपल्याला आपल्यातला अंशुमन तुम्हाला जाणवेल. म्हणजे आपण खरंच वागतो यार, असं नाही करायला पाहिजे. किंवा मध्ये म्हणजे आपण किडे करतो ना घरामध्ये, घरातल्या माणसांबरोबर, तेव्हा माणसं जेव्हा चिडतात तेव्हा आपल्या खाली बघताना खुदखुद वाटतं. तर या सगळ्या गोष्टी या अंशुमनमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे थोडासा नक्कीच वेगळा रोल हा मी करतो या नाटकामध्ये. सांगेन की आत्तापर्यंत माझ्या प्रत्येक भूमिकांवर, प्रत्येक नाटकांवर मी जी जी प्रोजेक्ट केले ते सगळ्यांवर मनापासून प्रेम केलं. म्हणजे सोशल मीडियाद्वारे म्हणा किंवा प्रत्यक्ष नाटकगृहात येऊन म्हणा, थिएटरमध्ये म्हणा, तुम्हाला व्हावा म्हणजे पाठीवर कौतुकाची थाप दिलीत. हे नवीन नाटक सुमुख चित्र यांची निर्मिती असलेली आणि सुनील हरिश्चंद्र लिखित दिग्दर्शित हे नवीन नाटक जे आहे पाहिले न मी तुला, हे खरंच खूप नात्यांचं गोड गोष्ट सांगणारं नाटक आहे. आणि मला सांगायला आवडलं आहे की या नाटकात मी गाणं गायलं, ते गाणं 100% सांगतो तुम्हाला नक्कीच भावूक करून जाईल आणि ते नाटक तुम्ही नक्की घेऊन जाल त्या गाण्याबरोबर. सो या सगळ्या गोष्टींसाठी माझ्यासाठी रसिक मायबापांनो नक्की या आणि माझं हे पाहिलं न मी तुला ना नाटक नक्की बघा.